37व्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्ताने म्हणून आपल्या बंधुत्वासाठी आहे. कुणाचं वैर करू नये, कुणाचा द्वेष करू नये, कुणाचं कपट करू नये, कुणावर जळू नये, यासाठी धर्माची गरज आहे. म्हणून प्रत्येक माणसानं आपल्या जीवनामध्ये कुणासोबतही आपण वाईट भावनेनं वागू नका, कुणासोबतही आपण वाईट विचारानं जगू नका, कुणासोबतही आपण द्वेषानं किंवा वैरत्वानं राहू नका, कुणासोबतही आपण हे कपटानं किंवा जलसीनं वागू नका. याला धर्माचं आचरण म्हणतात. म्हणून धर्म हा बंधुत्वासाठी आहे. बंधुत्व म्हणजे धर्म, समतेचा विकास म्हणजे धर्म. समता आणि बंधुत्व हे असल्याशिवाय मानव जन्म चांगला होत नाही. म्हणून समतेचा विकास करत राहा, बंधुत्वाचा विकास करत जा आणि शांतीचा विकास करत जा. संयमानं वागल्यामुळे मानवाला किंमत मिळते. म्हणून प्रत्येकानं आज्ञाधारक राहावं. होता. म्हणून महाराजांचे हे गुण आपण सर्वांनी घेतले पाहिजे.
37व्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्ताने महाविहार bavrinagar nanded dabad या ठिकाणी आज सकाळी परित्राण पाठ आणि बुद्ध पूजेने त्यासोबत बोधी वंदना घेऊन धम्मध्वजाचं ध्वजारोहण आणि त्यासोबत नवीन बांधलेल्या भिक्खू निवासाचं उद्घाटन यावर्षी करण्यात आलेलं आहे. या दिनी देश विदेशातील विद्वान बौद्ध भिक्खूंचं आगमनसुद्धा श्रीलंका आणि जपान आणि तिबेट अशा विविध देशातून बौद्ध भिक्खूंचं आगमन आपल्या nanded नगरीमध्ये झालेलं आहे. तेव्हा सर्वसामान्य समाजातील अज्ञान, अंधकार आणि रूढी आणि परंपरा याला त्यागण्यासाठी आणि भारतीय संविधानाचं रक्षण व्हावं, वन वोट वन व्हॅल्यूज हे मूल्यही समाजाला कळावं या दृष्टिकोनातून ही dhamparishad या महाविहार bavrinagar नांदेडमध्ये संपन्न होत आहे. आज nanded शहरामध्ये दुपारी 2 वाजता महात्मा फुलेंच्या पुतळ्यापासून धम्म मिरवणूक निघालेली आहे. सुंदर अशी लेझिम पथक आणि महाविहार bavrinagar येथे बनवलेले श्रामणेर संघ, मुळावा येथील श्रामणेर संघ या धम्म परिषदेमध्ये सहभागी झालेले होते. या धम्म परिषदेचे मुख्य संयोजक आदरणीय डॉक्टर SV Gaikwad, या धम्म परिषदेचे अध्यक्ष पूज्य भदंत धम्मसेवकजी महाथेरो मुळावा, प्राचार्य डॉक्टर भदंत खेमधम्मो महाथेरो मुळावा, या ठिकाणी तिबेटचे भिक्षूसुद्धा आलेले आहेत. भिक्खू शीलरत्न हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. भिक्खू रेवत बोधी, भिक्खू पय्यारत्न, भिक्खू उपगुप्त महाथेरो हेही या ठिकाणी या धम्म परिषदेमध्ये उपस्थित होते. आर्या चारुशिलाजी याही श्रीलंकेतून आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत भिक्खुनी संघ सुद्धा. नेपाल से आप लामा, क्या नाम है, गॅचोरोन लिम्पुजे जापान कहाँ से, नेपाल से आए हैं. ये भी बुद्ध भूमि नेपाल बुद्ध गया लुम्बिनी से, लुम्बिनी की ओर से ये भी भिक्खू आज सहभागी हुए हैं. ऐसे विद्वान बौद्ध भिक्खूंचं धम्मदेशना सायंकाळी प्रारंभ होणार आहे. तेव्हा सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांनी या धम्म परिषदेमध्ये तन्मन धनाने सहकार्य करावं आणि आपलं मन परिवर्तन करून, आपलं चित्त शुद्ध करून आपल्या मनाला धम्म मार्गामध्ये, सद्धम्माच्या मार्गामध्ये, 22 प्रतिज्ञा मार्गामध्ये आपण अवलंब करावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे.